आमदार शांताराम मोरे यांच्या माध्यमातून ते केलं जाणार आणि म्हणून अशा स्वरूपाचा उपक्रम हा शालेय विद्यार्थी आणि नागरिक, शेतकरी, सामान्य शेतकरी तहसीलदार कार्यालय आणि प्रांत कार्यालय तिकडे जाऊन त्यांना जाण्या येण्याचा खर्च आणि त्यांचं त्याच्यामध्ये जाणारा वेळ या सगळ्या गोष्टींचं आपण पाहिलं तर त्याला ते खर्चिक आहे, न परवडणारं असतं. आणि म्हणून अशा स्वरूपाचं हा उपक्रम जरी दिसताना छोट्या खानी जरी असला तरीसुद्धा खूप गरजेचा आहे. खूप मोठा मेळावा घेण्यापेक्षा लोकांना काय अपेक्षित आहे, लोकांची खरी अडचण काय आहे ते आमदार शांताराम मोरे यांनी जाणलेले आहे. आणि म्हणून अशा स्वरूपाचं संपूर्ण मतदारसंघामध्ये 7-8 ठिकाणं आहेत त्याच्यामध्ये, बरोबर ना? तर त्या त्या भागामध्ये त्या त्या भागातल्या लोकांना त्याचा उपयोग होणार आहे. त्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही भाऊसाहेब हे सांगितलेलं आहे, उत्पन्नाचा दाखला आहे, त्याच्यात स्थानिक वास्तवाचा दाखला आहे आणि प्रवेश नागरिक दाखला आणि हां नॉन क्रिमिनलचं पण आहे. असं जे जे तात्काळ या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत ना काही दाखले,
उत्पन्नाचे दाखले तात्काळ मिळतात, बाकीचे दाखले ते प्रांत साहेबांच्या आयडीने होतात ना, त्याच्यामुळे मग ते दाखले
हां, हां, पण तिकडं हां इकडं द्यायचे त्या तिकडं फेऱ्या मारायला नाही.
इथे सबमिट केले जातात सर.
आणि प्रांतांना काय सांगायचं असेल तर मी तेही सांगेन. आणि म्हणून आपल्या सगळ्या लोकांना सहजरित्या उपलब्ध होतील अशा स्वरूपाचं आपलं स्थानिक आमदार लोकप्रतिनिधी म्हणून आपला जो कर्तव्य आहे, लोकांना जे अपेक्षित आहे ते देण्याचा काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. आणि त्याच्यामुळं आमदार शांतारामजी मोरे आणि तहसीलदार भिवंडी दोघांचं मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो आणि अपेक्षा करतो का हे असे जे काही उपक्रम आहेत ते उपक्रम आपण आपल्या या मतदारसंघामध्ये सातत्याने जसं हा उपक्रम आहे तसं आरोग्याचे सुद्धा जे कॅम्प आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचं खूप असं आहे ज्याच्यामध्ये महिला आहेत, भगिनी, किशोरवयीन मुले आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, एक खूप अशा गोष्टी आहेत का ज्यांचं आपल्याला मोजमाप जे आहे पैशाने करता येणार नाही आणि त्यांची जी सेवा आहे ते करण्याचं आपल्याला भाग्य जे आहे या मतदारसंघातल्या लोकांनी दिलेला आहे, त्याच्या याच्यामुळं आपण ते केलं पाहिजे. जसा हा उपक्रम शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि सामान्य माणसासाठी जेवढा महत्त्वाचाच आहे, तसंच हे जे मी काय उपक्रम बोललो तो सातत्याने आता पावसाळा सुरू होत आहे, त्यापूर्वीच हे सगळे उपक्रम जे आहेत ते जसे पडघा आहे किंवा असं ठिकाण आंबाडी आहे, खारबाव असेल, वेगवेगळ्या सगळ्या ठिकाणी ते उपक्रम सुद्धा आपण राबवणं गरजेचं आहे. आणि म्हणून याच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि आलेल्या शेतकरी, विद्यार्थ्यांना, पालकांना आपण सगळे मिळून त्यांना मदत करावा. माझा हुद्दा काय आहे, माझ्याकडे कुठला पद आहे, डिग्री काय आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही लोकांसाठी किती करू शकता चांगलं काम, त्याला खूप महत्त्वाचं आहे. तुमची डिग्री आणि तुमचं हुद्दा तुमच्या सन्मानासाठी गरजेचं आहे, परंतु आपण लोकांसाठी उपयोगात किती येतो हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी या ठिकाणी आमदार आणि तहसीलदार यांचं मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. असेच उपक्रम आपल्या हातानं जनहिताचे लोकांसाठी होत राहतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.